नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा 2024चा निकाल जो जाहीर झाला आणि त्याच्यामध्ये महायुतीला वन साईड अशी सत्ता त्यांच्या हातात आली आणि महाविकास आघाडीचा हा वन साईड पराभव झाला. आता तो पराभव कशामुळे झाला आपण त्याच्यावरती तर चर्चा केलेलीच आहे, पण आता त्यांचं अस्तित्व हे धोक्यात आलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आता महाविकास आघाडी ही राहणारच नाही असं काही चर्चांना उधाण आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ठाकरेंचं अस्तित्व पण धोक्यात आलेलं आहे, हे सगळ्यांची चर्चा आता होऊ लागलेली आहे. पण खरंच ग्राउंड लेवलवरती ही चर्चा होती आहे का आणि खरंच आकडेवारीनुसार नक्की काय वस्तुस्थिती आहे या सगळ्याविषयी आपण बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसून केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा मराठी माणसाच्या चॅनलला, मराठी माणसाचं कॉन्टेंट असंच तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो सगळ्यात पहिलं येऊया आपण आकडेवारीवरती की 2024मध्ये सगळ्यात पहिलं लोकसभेचा जो निकाल होता त्याच्यावरती आपण येऊया की लोकसभेमध्ये काँग्रेसला म्हणजे महाविकास आघाडीचे जे तिन्ही घटक पक्ष आहेत त्याच्यापैकी काँग्रेसला हे 13 खासदार हे निवडून आले होते, शरद पवार गटाचे 8 खासदार निवडून आले होते आणि ठाकरे गटाचे 9 खासदार निवडून आले होते. एकूण 30 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले होते. पण त्याच्यापैकी ठाकरे गटाला सगळ्यात कमी खासदार होते. तर सगळे असे बोलत होते की बाबा ठाकरेंचं जे काही होल्डिंग आहे महाराष्ट्राच्या राजकारणात आता ते कमी व्हायला लागले आणि ठाकरेचं अस्तित्व आता हळूहळू कमी व्हायला लागले आणि काँग्रेस आणि शरद पवार गट हे आता वरती यायला लागलेले आहेत असं सगळ्यांचं काही म्हणणं होतं. पण विधानसभेमध्ये एकूणच चित्र पलटलं आणि विधानसभेचं जे काही हे होतं, जे गणित होतं आणि जे निकालावरती जे आलेलं आहे ते एकदमच पलटलं. कारण की सगळ्यांच्या एक्झिट पोलवरती महाविकास आघाडीच्या ठाकरे पक्ष हा सगळ्यात 3 नंबरचा हा पक्ष होता. नंबर 1ला त्यांनी शरद पवार गटाला ठेवलं होतं, दुसऱ्या नंबरला काँग्रेसला ठेवलं होतं आणि तिसऱ्या नंबरला ठाकरेंचं पक्ष हा ठेवला होता. पण जो निकाल आला त्याच्यानुसार ठाकरेंच्या पक्षाला म्हणजे उबाठा गटाला हे 20 आमदार त्यांनी निवडून आणले 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत. काँग्रेसने 16 आमदार निवडून आणले तर शरद पवार गटाने फक्त 10 आमदार हे निवडून आणले. तर एकूणच बघता येईल की जे 2024चा जो विधानसभेचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये ठाकरेंचा जे काही वर्चस्व आहे ते महाराष्ट्राच्या राजकारणात ते वरती आपण बघता येईल आणि त्यांचं जे काही अस्तित्व आहे ते अजून पण संपुष्टात आलेलं नाही आहे. आणि महाविकास आघाडीचा सगळ्यात मोठा पक्ष जो राजकारण जे महाविकास आघाडीचं जे पुढं नेऊ शकतो, जे टिकवू शकतो तो म्हणजे ठाकरेंचा पक्ष. कारण की काँग्रेसचं जे काय होल्ड आहे महाराष्ट्र राजकारणात ते हळूहळू कमी व्हायला लागले आणि शरद पवारचा ह्यांचा पण होल्ड हा हळूहळू कमी व्हायला लागला आहे, कारण की अजित पवार गटाकडं जास्त मतदार आकर्षित होऊ लागलेत. तर ह्या सगळ्यांमध्ये आता Uddhav Thackeray यांचा जो पक्ष आहे ह्याचं होल्ड हे जास्तीच अगदी महत्त्वाचं आपण बघता येईल. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र राजकारणात तर आहेच आहे, पण ठाकरेंनी ही मुंबई राखली हा एक मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. कारण की जे काय ठाकरेंनी ज्या जागा लढवल्या होत्या त्याच्यापैकी मुंबईमधले बहुतेक म्हणजे मुंबईमधले जे ठाकरेंचे जे काही मोलाचे असे हक्काचे जे मतदार होते, म्हणजे शिवडी असू दे, वरळी असू दे किंवा माहीम असू दे, त्याच्यामध्ये ठाकरेंनी ही बाजी मारलेली आणि ती वन साइडेड बाजी मारलेली असं आपण म्हणता येईल. आणि ठाकरेंनी त्यांनी जागा राखलेली. ठाकरेंनी मुंबईमध्ये एकूण 22 जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी त्यांनी 10 जागावरती यांनी बाजी मारलेली आणि बाकीच्या राहिलेल्या महाराष्ट्रात त्यांनी 10 जागा मारलेल्या आहेत, पण मुंबईमध्ये त्यांनी 10 जागा मारलेल्या आहेत. त्याच्यापैकी शिंदे वर्सेस ठाकरे ही देखील लढत झाली होती आणि त्या लढतीमध्ये त्यांनी 6 जागा मारल्या आहेत. एकूण 11 लढती झाल्या होत्या शिंदे वर्सेस ठाकरेच्या, पण त्याच्यामध्ये पण त्यांनी 6 जागा ह्या मारलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये पण त्या शिंदेसोबत गेलेले सदा सरवणकर आणि यामिनी जाधव हे 2 आमदार होते जे ठाकरे गटातून तिकडे गेले होते, त्यांचाही त्यांनी पराभव केलेला आहे ठाकरे गटाच्या माणसांनी. आणि तिकडं आपण म्हणता येईल की ठाकरेंचं जे काय होल्ड आहे मुंबईवरती ते एकदम पकडीचं, एकदम जोराचं आहे, कारण की ते काय त्यांना सुटत नाही. आणि पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत असू दे, महानगरपालिकेच्या असू दे किंवा इतर निवडणुकीमध्ये असू दे, ते महाविकास आघाडीचा एक प्रमुख पक्ष म्हणून निवडणूक लढू शकतात. आणि मुंबई तर 100% ही ठाकरेंच्या हातातून हे जाऊ शकत नाही, कारण की हे काय महाराष्ट्र जे काय राजकारण चालू आहे, जे काय मुंबईमधलं राजकारण चालू आहे, त्याच्यामधून एकूणच बघता येईल की ठाकरेंचा जो होल्ड आहे तो अजूनही ढिल्ला पडलेला नाही. जसा काँग्रेसचा पडलेला आहे तसा ठाकरेंचा हा पडलेला नाही आहे. ठाकरेंचं अस्तित्व हे राजकारणात जरी बाकीच्यांच्या ह्याच्यावरती किंवा मग न्यूज चॅनलच्या ह्याच्यावरती जे दाखवत असले की थोडंसं निसटतं चाललेलं आहे, पण ते ग्राउंड लेवलवरती तसं काही दिसत नाही आहे. ग्राउंड लेवलवरती अजूनही त्यांची कामं दिसतात आहे. त्यांनी अजून जे आलेले निवडून आलेले जे मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये कामं केली पाहिजे आणि जे नाही निवडून आलेले, जे थोडंफार फरकाने राहिलेले आहेत त्या मतदारसंघामध्ये त्यांनी कामं केली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पण त्यांनी कामं केली पाहिजे. त्यांनी ग्राउंड लेवलवरती आपल्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा मग बरेचसे इतर जे कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये त्यांनी कामं केली पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, की तुमचं मत हे खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंदवा की ठाकरेंचं अस्तित्व हे नक्की संपुष्टात आलं आहे का नाही. आणि विधानसभा 2024चा हा निकाल हा तुम्हाला काय वाटते, नक्की EVM घोटाळ्याप्रकरणी होता का नव्हता? आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच त्याच्यावरती चर्चा करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.